कुठे राहिलाय हा? काहीच नाही आहे, इतका वेळ झाला यार. छे.
ही बघा माझी गर्लफ्रेंड. मग
हा काय, ही काय वेळ काय यायची? तू मारत का असतो यार? काय प्रेमाचं काय आहे की नाही?
लय प्रेम होतं जातं माझं, प्रेमाने केलं मी. तुला प्रेम समजत नाही का माझं?
हे असलं.
मग
आणि किती वेळ झाला तुला सांग बरं, मी तुला किती वेळ झाला फोन करते.
ते काम होतं ना, मोटर चालू होती,
काय काम? काय बापरे, तुझी मोटर, तुझे पाणी भरायचं.
आत्ता लाईट गेली म्हणून ते झालंय.
अरे म्हणजे मी बसले इथे इतक्या वेळची, त्याचं काहीच इम्पॉर्टंट नाही का तुला?
थोडं तर एकच वसार राहिली होती फक्त.
अयो, असं वसारी थोडं उन्हाची मी इथं बसली आहे आणि तुला वसारीचं पडलंय. साईडला ठेव तुझी ती वसारी, ती मोटर, काय यार नुसतं मला कधीच बसवलंय.
बर बर बर, एवढं का तोंड पाडू नको. काय झालं बोल.
इतका उशिरा का आलास तू?
सांगितलं की आता
काय सांगितलं?
असतं काय एका एकाच सगळं सांगावं लागतं का?
मी कोण आहे तुझी?
गर्लफ्रेंड.
मग तू कोणाला सांगणार?
अरे इकडं त्या नाऱ्याला हाणून हाणून पटवलंय, एका एकाला रस्त्याला असं हे केलंय मी बा, तेव्हा तू पटली. तू काय सोपी काय?
बापरे, कसलं बोलतोस यार तू.
कसलं म्हणजे तुला पहिल्यापासून असलंच बोलत होतो, तुला काय आजच बोलतोय काय? फोनवर बोलताना काय वेगळंच वाटतं का?
आज कोणता डे माहितीये का तुला? ते राहू दे सगळं, आज कोणता डे सांग मला.
आज रविवार आहे.
आज प्रॉमिस डे.
हो का? बरं मग
सकाळी उठलास कधी?
उठायचं का? 8 वाजता उठलोय. लाईट होती ना रात्रभर, दार धरले तेव्हा घरच्यांनी आणून उठलं.
काय बाई, कसलं आहे का?
काय प्रॉमिसचं काय, प्रॉमिस डेचं काय आलंय?
आज प्रॉमिस डे आहे. मग काय सुचतंय का नाही?
काय सुचायचंय वयात?
हवं कसं जायचं, मोटर चालू करायची, मोटर चालू केल्याच्या नंतर पाणी धरायचं, पाणी धरायच्या नंतर दार फोडायचं, फोडल्यावरती पाणी जाणार ना वसारीमध्ये.
ते म्हाताऱ्याने शेण पिन काढायला लावलं असतं मला, सकाळ सकाळ लवकर उठलो असतो तर.
शेण, आता कसलं शेण आलं मध्ये बाई. जाऊ दे, मला प्रॉमिस कर.
काय
आता ते पण मी सांगायचं,
सांग की मग. प्रॉमिस तू विचारलंय मला, काय काय प्रॉमिस करायचं सांग, काय करायचं?
सगळं मी शिकवायचं नाही, आता तूच करायचं, आता काही कर पण तूच कर.
काय म्हणा
अयो,
प्रॉमिस कोणाला करायचंय? मला काय करायचं?
मग तू कशाला आला?
तुला भेटायला. तू सकाळपासून फोन करती बसली म्हणले आता भेटायला तर आलंच पाहिजे ना.
उपकार केला तू. हा, इतका मोठा उपकार केलाय सर तुम्ही.
उपकाराची भाष करू नका का तू.
मग काय करू नको?
इथं प्रेम असं उतू जात.
हा गेले नाही पातेल्याच्या वरती उतू चाललं तुझं प्रेम.
हा नको सांगू.
गप बस.
कसं तरी पटवलंय तुला, आता चांगलं राहा, लग्न करायचं आपल्याला. लग्नानंतर आपण काही करू ना.
यो इथं मला आत्ताच वेळ देत नाहीये तू, लग्नाच्या नंतर नाही मला ते शेतामध्ये घेऊन जाऊ.
काय? अरे हनीमूनला असतं मस्त, लांब जाऊ ना कुठंतरी.
कुठं जायचं?
जाऊ आपण शिमल्याला, हिमालयात, थंडीच ठिकाणी.
मला वाटलं का नेतो इथं कुठेतरी.
नाही नाही, असं कसं, ऊसाचं तर तवर आपलं बिल येतंय. होय.
हा का?
शेतकरी माणूस आम्ही, काय तसंच असणार ना.
नाही, मी त्याबद्दल तुला काय बोलते का? पण तू लवकर येत जा ना यार, इतका वेळ मी बसते इथं उन्हामध्ये, काळी पडेल मी.
हो, एवढी गोरी बायको पाठवली हा पोरगी, बायको झाली मग तर कसं.
मग बघ, आहे का अशी गर्लफ्रेंड कोणाला तरी?
हा.
आणि तुला काय वाटतच नाही यार माझं.
मला आहे ना, बाकीच्यांचं काय करायचं मला.
आणि त्यामुळेच लवकर आला घेत का?
की व्हॅलेंटाईन डे आणि ते आपलं ज्यावेळेस प्रपोज आणला तोच व्हॅलेंटाईन डे. हा म्हणली ना तू, मग काय विषय येतोय? बाकीच्या नाही ना, असं मजनून झालो मी.
थोडंफार व्हावं पण लागतं, कळलं का?
काय काय व्हावं होतो जायला.
हा, मग प्रेम कशाला बोलतात यार? गप, तुझं नेहमीच आहे यार.
चल, अरे तुला तिकडे ते हे करतो ना,
काय?
पाणीपुरी ते खायला घालतो, चल.
हम्म?
हा चल, तुला आवडतं ना, चल.
चल. हम्म.